नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आपण संक्रांती कधी आणि कशावर आलेली आहे, त्याची फलप्राप्ती काय, ती कशी साजरी करतात ते पाहणार आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा सण आहे. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांत म्हणतात. या दिवसामध्ये शेतात आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात, जसे हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या लोंबी, तीळ या गोष्टी सुगडात भरून ठेवल्या जातात आणि या दिवशी स्त्रिया एकमेकींना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. मंगळवार 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्णपक्ष 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल म्हणजे पूजेचा मुहूर्त हा मंगळवार 14 जानेवारीला सकाळी 8:54 संध्याकाळी 4:54 आहे. यावेळी तुम्ही कधीही तुमच्या सोयीप्रमाणे मकर संक्रांतीची पूजन करू शकता. संक्रांत ही 3 दिवस असते, म्हणजे 13 जानेवारीला भोगी, 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला किंक्रात. तर भोगी दिवशी सगळ्यांच्या घरी भोगी बनवतात. म्हणजे काय, भोगी दिवशी सकाळी बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्यांची मिळून मिक्स भाजी बनवली जाते आणि भाकरीची चव ही खूपच अप्रतिम लागते. तर या दिवशी बाजरीची भाकरी ही तीळ लावून करतात आणि भाजीमध्ये वाल, पावटा, हरभरा, घेवडा, वाटाणा, गाजर, शेंगदाणे, वांग, बटाटा, चाकवताची भाजी, तीळ, कांद्याची पात, लसणाची पात या सर्व भाज्या स्वच्छ करून त्यांची भाजी बनवतात आणि देवाला नैवेद्यही याच भाजी भाकरीचा असतो. तर 14 जानेवारी मकर संक्रांत या दिवशी सुगड पूजन आणि वौसा घेणे हे केले जाते. तर या दिवशी म्हणजे मकर संक्रांती दिवशी 5 सुगड स्त्रिया आणून त्या सुगडमध्ये भुईमुगाच्या शेंगा, ऊस, पावटा, गव्हाची लोंबी, तीळ, बोरे अशा आपल्या शेतात उगवणाऱ्या वस्तू यामध्ये टाकून सुगडला हळदी कुंकू लावून पूजा करून सर्व महिला मंदिरात जाऊन एकमेकींना हळदी कुंकू लावतात व वसतात, तिळगुळ देतात. या दिवशी स्त्रिया आपल्या सौभाग्यासाठी ही मकर संक्रांत पूजा करतात. एकमेकींना वाण देण्याचे खूप महत्त्व आहे.
तर आमच्याकडे या दिवशी वौसा म्हणजे सुगड पूजनाबरोबर 5 ठिकाणी 2-2 खाऊच्या पानांचा विडा ठेवून खाऊच्या पानावर ऊस, गाजर, वेलची, लवंग, हळकुंड, खारीक, खोबरं, सुपारी असे ठेवून हे सूर्यास्ताच्या आधी स्त्रियांच्या पदरात दिले जाते आणि हळदी कुंकू लावून ती स्त्री इतर स्त्रियांना वाण म्हणून स्वइच्छेने वस्तू भेट स्वरूपात देते. ही पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळीही असू शकते. तर आता पाहू या वर्षीची संक्रांत कशी आली आहे आणि त्याचे फल काय आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणार होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत असून सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय व मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. मग आता संक्रांतीचे फळ काय आहे ते पाहू. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर मकर संक्रांतीला काय दान करावे? तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळगुळ, नवीन वस्त्र किंवा तुम्हाला जसे जमेल तसे दान करावे. संक्रांतीमध्ये कोणती कामे करू नये? तर दात घासणे, कठोर बोलणे, झाडे तोडू नये. स्त्रियांनी या दिवशी गाय म्हैशीची धार काढू नये, एकमेकांशी भांडू नये. तर या दिवशी पूजा करताना स्त्रियांनी पिवळी साडी किंवा कोणतीही पिवळी वस्तू परिधान करू नये, कारण संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. पिवळ्या रंगाच्या फुलाचाही वापर करू नये. तर काही ठिकाणी काळ्या रंगाचाही वापर मकर संक्रांतीला केला जातो. काही ठिकाणी स्त्रिया काळ्या रंगाच्या साड्या मकर संक्रांतीला नेसतात. तर कशी वाटली मकर संक्रांतीची माहिती नक्की सांगा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.